नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा या ठिकाणी एकवीस डिसेंबर दोन हजार एकोणीसला शनिवार असेल तर दोन हजार चौदाच्या स्वातंत्र्य दिनी कोणता वार होता? हा प्रश्न जर तुम्ही बघितला असेल तर तुमच्या लक्षात आला असेल की दोन हजार एकोणीसचा वार दिला आणि दोन हजार चौदाचा काढायचा. याचा अर्थ काय की तुम्हाला मागचा वार काढायचा आहे. कुठला वार काढायचा आहे? मागचा. म्हणजे मागं तुम्हाला मागचे वार काढताना काय करायचंय, जसं आपण पुढचे वार काढतोय अगदी तसंच तुम्हाला काय करावं लागेल, मागचे वार काढावे लागतील. आता काय करूया आपण इथं एकवीस डिसेंबर दोन हजार एकोणीस शनिवार असं लिहितो मी इथं. आणि इथं काय करतो मी, दोन भाग करतो, एक महिन्याचा आणि एक वर्षाचा वार, बरोबर. आता आपण काय करू शकतो, एक डिसेंबर, नोव्हेंबर, ऑक्टोबर असं पण काढू शकतो. आणि आता स्वातंत्र्य दिन कधी असतो, ऑगस्ट महिन्यामध्ये असतो, बरोबर. तर ऑगस्ट पासून पुढे पण आपण मोजू शकतो, दोन्ही प्रकारे आपण उत्तर काढू शकतो. पण एक लक्षात ठेवायचं की आपल्याला मागचा वार काढायचा आहे, म्हणजे इथं तुम्ही मायनस करा, काय करा, उत्तर जे येईल तुमचं जे उत्तर येईल त्यातून तुम्हाला काय करायचंय, वार मागं जायचंय. मायनस करायचंय म्हणजे काय करायचंय, तुम्हाला वार मागं जायचंय, एवढं लक्षात ठेवा. तर आपल्याला सोपं कोणतं जातंय, ऑगस्ट पासून जातंय की डिसेंबर पासून मागे यायचंय? तर साहजिकच आहे आपल्याला सुरुवातीपासून पुढं मोजायला सोपं जाईल. मग आपल्याला काय करायचंय, ऑगस्ट ऑ लिहितो, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर असं मी इथे या ठिकाणी शॉर्टकटमध्ये नावं लिहिलेली आहे. मग आपण काय करूया, दोन हजार चौदाच्या स्वातंत्र्य दिनी म्हणजे पंधरा ऑगस्ट, म्हणजे पंधरा ऑगस्ट म्हणजे तुम्हाला काय करायचंय, तिथून पुढं मोजत जायचं. म्हणजे आता एकतीस दिवसाचा महिना आहे, बरोबर. पंधरा तारखेचा वार तुम्हाला माहित आहे का, पंधरा ऑगस्टचा नाही माहित, म्हणजे तुम्हाला चौदा ऑगस्ट पर्यंतचे वार माहिती असणार. म्हणजे चौदा ऑगस्ट म्हणजे चौदा दिवस तुम्ही काय करायचे, सोडून द्यायचे. हे लक्षात घ्या, हे खूप महत्वाचं आहे. तुम्हाला स्वातंत्र्य दिनाचा वार माहित आहे का, नाही, इथंच कन्फ्यूज होता. स्वातंत्र्य दिनाचा वार माहित नाही याचा अर्थ तो पण दिवस तुमच्या ह्या मोजण्यामध्ये येणार. आलं लक्षात? म्हणजे तुम्हाला चौदा दिवस फक्त सोडून द्यायचे ऑगस्ट महिन्यातले. किती दिवस सोडून द्यायचे, चौदा. म्हणजे एकतीस मधून तुम्ही जर चौदा वजा केले तर तुम्हाला माहित आहे किती राहते. आता बघा, अकरातून अकरातून चार गेले, सात राहिले, दोनातून एक गेला एक, म्हणजे तुमचे किती दिवस राहिले ऑगस्टचे, सतरा दिवस. सप्टेंबरचे किती दिवस असणार, तीस दिवस. ऑक्टोबरचे किती असणार, एकतीस दिवस. नोव्हेंबरचे तीस. आता डिसेंबरचे बघा किती घ्यायचे. एकवीस डिसेंबरला तुम्हाला शनिवार माहिती आहे, बरोबर. म्हणजे तुम्हाला किती घ्यावे लागेल, वीस तारीखच घ्यावी लागेल, वीस दिवस घ्यावे लागतील, कारण एकवीस तर तुम्हाला वार माहिती आहे. आता हे दिवस मोजा, सात आणि आठ. इकडं मोजा आता, तीन आणि एक चार, चार आणि तीन सात, सात आणि चार, सात आणि तीन दहा, दहा आणि दोन बारा. किती आले दिवस? एकशे अठ्ठावीस दिवस इकडे आले. आता वर्षात जाऊया. दोन हजार चौदाचा वार माहित नाही तुम्हाला, म्हणजे दोन हजार चौदा, दोन हजार पंधरा, दोन हजार सोळा, दोन हजार सतरा, दोन हजार अठरा, एकोणीस तर तुम्हाला वार माहिती आहे शनिवार, बरोबर, म्हणजे तो घ्यायचा नाही. आता तुम्हाला मी सांगितलं लीप वर्षाचं चौ चौदा हे लीप वर्ष नाही म्हणजे एकच वार येणार आपले, पंधरा नाही, सोळाला लीप वर्ष आहे म्हणजे दोन वार, सतराला एक आणि अठराला एक. आता हे सगळे मोजायचे किती दिवस होतात ते, एक दोन चार पाच आणि सहा दिवस. ओके, आता एकशे अठ्ठावीस आणि हे सहा मिळवायचे, किती झाले? एकशे अठ्ठावीस आणि सहा एकशे चौतीस. त्याला भागिले किती करायचं? सात. सात दिवसाचा आठवडा म्हणून सात भागिले. आता सात एक सात, त्याला भाग द्या. आता सात एक सात, खाली उरले सहा, किती झाले? चौसष्ट झाले. किती झाले? चौसष्ट. सात नव्वे त्रेसष्ट, किती बाकी उरली? एक. एक बाकी उरली म्हणजे तुम्हाला काय करायचंय? एक वार मागे यायचंय. मागे कुठे यायचंय? मागे. म्हणजे इथं शनिवार आहे तर तुमचा येणार कुठला वार? शुक्रवार. कुठला येणार? शुक्रवार. तुमचं उत्तर काय येणार? शुक्रवार. असं ही पद्धतीने आपण काढू शकतो. आता हे मी वेळ गेला तुम्हाला समजून सांगण्यासाठी बराच वेळ गेला, तुम्हाला हे शॉर्टकटमध्ये काढायचंय. तुम्हाला काय करायचं? हे उत्तर शॉर्टकटमध्ये काढायचं. मग तुम्ही काय करायचं या ठिकाणी असं करू शकता बघा, हे सतरा दिवस बरोबर. सप्टेंबर किती दिवसाचा असतो? तीस दिवसाचा असतो. तीस दिवसाचा म्हणजे दोनच वार काय होणार? पाच वेळेस येणार, म्हणजे दोन वार लिहिले, दोनच लिहिलं मी तिथं. ऑक्टोबरचे तीन वार लिहिले, कारण तीन वार पाच वेळेस येणार. नोव्हेंबरचे दोन वार पाच वेळेस येतात आणि डिसेंबरचे वीस दिवस. आता किती दिवस झाले मोजा? सात आणि दोन नऊ, अकरा बारा, तेरा चौदाला चार, आजचा एक चार, चव्वेचाळीस दिवस. फास्ट काढायचं असेल तर इकडं काय करायचं, फक्त हे सगळं न लिहिता चौदा पंधरा सोळा सतरा अठरा लिहायचं, किंवा मोजताना असं लिहिलं तर एक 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 दोन असं लिहिलं तर पण चुकण्याची शक्यता असते, त्यामुळे हे इथं लिहा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा हे दिवस लिहा सहा. चव्वेचाळीस आणि सहा किती झाले? पन्नास झाले. किती झाले? पन्नास. तोंडी आता तुम्हाला भाग येतो, सात सात एकोणपन्नास, म्हणजे तुमची बाकी किती उरली? एक. म्हणजे एक वार तुम्हाला मागे यायचंय, कारण मागचा वार काढायचा आहे, म्हणजे तुम्हाला काय करायचंय? मागे यायचं. उत्तर काय आलं? शुक्रवार. अशा प्रकारे तुम्हाला हे गणित दोन्ही पद्धतीने या ठिकाणी समजून दिलेलं आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you. या ठिकाणी बघा, राहुलचा जन्म आठ जुलै दोन हजार सात रोजी रविवारी झाला, तर त्याचा दुसरा वाढदिवस कोणत्या वारी येईल? आता इथं बघा, ज जन्म झाला आहे आठ जुलै दोन हजार सातला, बरोबर. याचा पहिला वाढदिवस कधी येणार? दोन हजार आठला आणि दुसरा वाढदिवस येणार दोन हजार नऊला. मग आपण काय करायचं इथे? दोन हजार सात जन्म आहे, बरोबर. दोन हजार आठ पहिला वाढदिवस आहे आणि दोन हजार नऊला दुसरा वाढदिवस. आता वार किती पुढे घ्यायचे आहेत बघा, तुम्हाला वार किती पुढे घ्यायचे आहेत. दोन हजार इथे दोन हजार सातला तुम्हाला जन्म झालाय म्हणजे काय तुमचा वार माहिती आहे तुम्हाला, म्हणजे काय करायचं नाही इथे. हा, दोन हजार आठ हे लीप वर्ष आहे म्हणजे तुम्हाला काय करावं लागेल, दोन वार पुढे घ्यावे लागेल. आणि दोन हजार नऊ हे लीप वर्ष नाही म्हणून एक वार पुढे घ्यावं लागेल, बरोबर. तर असे किती वार गेले? तीन वार, म्हणजे तीन वार तुम्हाला पुढे घ्यावं लागेल. म्हणजे रविवार आहे तर तीन वार रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार. उत्तर काय येईल? बुधवार. अशा सोप्या पद्धतीने आपल्याला हे उत्तर काढता.